नमस्कार मित्रांनो, आज आपण चिकनची एक वेगळी रेसिपी बघणार आहोत. Lemon garlic chicken अशी ही आजची आपली रेसिपी आहे. खूप वेगळी टेस्ट आणि खूप झटपट आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा असा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इकडे एक चमचा हनी घेतला आहे. त्यामध्ये अर्धे लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपण टाकणार आहोत चिरून घेतलेला कांदा. कांदा जो आहे तो शक्य तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. हे सगळं आपण छान एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये टाकून घ्यायचे चिली फ्लेक्स. यामध्ये आपण हिरवी मिरची देखील टाकून घेणार आहोत, कारण आपण ह्यामध्ये मसाले दुसरे कुठले वापरणार नाही आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेले आले लसूण टाकून घ्यायचं आहे. इथे वापरलेल्या मटेरियलचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. हे सर्व एकजीव करून ह्यावरून आपण तूप टाकून घेणार आहोत. तुपाचा खूप छान असा फ्लेवर आपल्या ह्या चिकनमध्ये उतरतो. हे सर्व तूप टाकून आपण हे मिक्स करून ठेवून द्यायचं आहे साईडला. आणि हे नंतर मॅरिनेशन जे आहे ते आपण चिकनला लावून घेणार आहोत. परंतु त्याआधी चिकनला देखील एक मॅरिनेशन लावून घ्यायचं आहे. सो आपलं हे मॅरिनेशन आपण साईडला ठेवून घेऊया. आणि चिकनचे बोनलेस चिकनचे पीसेस जे आहेत ते मी हे बघा असे पातळ कापून घेतले आहेत. ते एक एका प्लेटमध्ये घेऊया. त्यामध्ये परत लिंबू पिळून घ्यायचं आहे त्या चिकनच्या पीसेसवरती सुद्धा. त्यानंतर आपण ह्या चिकनच्या पीसेसवरती चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे अर्धे चमचे हळद पावडर देखील आपण ह्यावरती टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये देखील आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. आपण मगाशच्या मॅरिनेशनमध्ये आलं लसूण जे आहे ते बारीक चिरून घेतलेलं. आता आपण ह्यावरती पेस्ट टाकून ही पेस्ट सर्व ह्या चिकनला छान अशी मॅरिनेट करून घ्यायची आहे. हे बघा, हे चिकन छान असं कोट झालं आहे आपल्या ह्या मसाल्यांबरोबर. आता आपण जे मगाशचं मॅरिनेशन बनवलेलं कांद्याचं ते देखील ह्यामध्ये चांगलं असं टाकून सगळं एकजीव करायचं आहे. आणि एक पाच मिनटं हे बाजूला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण तव्यावरती हे सोडून घेणार आहोत. त्यासाठी तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बटर टाकून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे बटर जे आहे ते जळणार नाही, किंवा तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. आणि आता हे जे चिकन आपण मगाशी मॅरिनेट करून घेतलं होतं ते मसाल्याबरोबरच ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. कांद्याचा जो मसाला आहे तो देखील ह्यामध्ये आपण ह्याच्याबरोबरच टाकायचा आहे तव्यावरती. हा जो कांद्याचा आपण मसाला बनवला आहे तो छान लागतो ह्या चिकनबरोबर. हे चिकनचे जे पीसेस आहेत ते आपण दोन्ही साईडून छान असे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, एका साईडून आधी पलटून घेतले आहेत, पुन्हा आपण दुसऱ्या साईडून जे आहे ते चांगले शिजवून द्यायचे आहेत. ह्यामधला कांदा जो छान असा लागतो. त्याचबरोबर आपण यामध्ये लसणाचे देखील तुकडे टाकले होते, ते देखील छान असे तव्यावरती फ्राय झाल्यानंतर टेस्टी असे लागतात. चला तर आता आपण हे दोन्ही साईडून चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे चिकन.
चिकन शिजत आलं की आपण त्यावरून लिंबाचे स्लाईस टाकून घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे मी शेवटला कोथिंबीर देखील टाकली आहे आणि जो आपला मसाला उरलेला होता तो देखील आपण ह्यावरून पुन्हा टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन्ही साईडून छान असं टॉस करून घ्यायचं आहे. त्यामुळे लिंबाचा जो छान असा फ्लेवर आहे तो आपल्या चिकनमध्ये उतरतो आणि खूप अप्रतिम असं चिकन लागतं. हे चिकन आपल्याला वाफेवरती नाही शिजवायचं आहे, ह्याच्यावरती आपण झाकण न ठेवता असंच तव्यावरती चांगलं शिजवून घेणार आहोत. खूप मस्त असं ज्युसी चिकन बनवून तयार होतं आणि अगदी हॉटेलपेक्षा सुद्धा चविष्ट अशी ही डिश बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. ह्या प्रकारे चिकन नक्की ट्राय करा, खूप छान ज्युसी असं चिकन बनतं आणि खूपच कमी वेळामध्ये आणि खूप वेगळी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. ह्या डिशमध्ये लिंबाचा आणि लसणाचा फ्लेवर खूप छान उतरतो आणि खूप वेगळी अशी टेस्ट लागते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही वेगळी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचप्रमाणे जर तुम्ही अजून चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. त्यामुळे अशा झटपट, सोप्या आणि अगदी इन्स्टंट होणाऱ्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो लवकरात लवकर चॅनलला subscribe करा. चला तर लवकरच भेटूया अशा झटपट रेसिपींसह.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.